या धर्माकरिता किंवा या महाराष्ट्राच्या मातीका एवढं निस्वार्थ प्रेम असलं पाहिजे. किती स्वार्थ प्रेम ऐका. वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व धुंडा महाराज बाबा ज्ञानेश्वरी सांगण्याकरिता व्यासपीठावर बसत असताना हजारो लोक ऐकण्याकरिता गर्दी करत होती. काय सामर्थ्य त्यांचं. गटाराच्या कडेला पोतं टाकून बसत होते ज्ञानेश्वरी ऐकण्याकरिता. ऐका सर्वांनी, काय ज्ञानेश्वरी सांगणं होतं महाराज. शरीर थकून गेलं, मग हातपाय तोंड धुवून लोक त्या ठिकाणी वारकरी मंडळी उचलून त्यांना व्यासपीठावर ठेवत होते अण्णा, बरोबर आहे. आणि व्यासपीठावर ठेवत असताना एका सदग्रस्ताने खालून प्रश्न केला, म्हणे बाबा तुम्ही तर एवढे मोठे सतपुरुष, ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आहे, तुम्ही आंघोळ न करता ज्ञानेश्वरी सर्व लोकांना सांगता, तुम्हाला बरोबर वाटतं का? असा शब्द बाहेर निघाल्याबरोबर आदरणीय बाबांच्या मुखातलं वाक्य, ज्ञानेश्वरी मी आंघोळ न करता तुमच्या समोर सांगतो हे बरोबर आहे, पण ऐका, एखादी माऊली जसं तिचं लेकरू तिला स्तनपान करण्याकरिता जसं तिला आंघोळीची गरज नाही ना त्या लेकराला, तसं ज्ञानेश्वरी माझी आई आहे आणि ती सुद्धा त्या ठिकाणी सांगण्याकरिता मला आंघोळीची गरज नाही. एवढं निस्वार्थ प्रेम असलं पाहिजे.